नमस्कार, मान्सून बातमीपत्रात आपल्या सर्वांचे स्वागत. यंदा मान्सून सरासरीपेक्षा अधिक होणार. भारतीय हवामान विभागाने मान्सूनबाबत महत्त्वाची माहिती दिली आहे. यंदाच्या वर्षी मान्सून बहुधा सामान्य आणि सरासरीपेक्षा जास्त असण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. दीर्घ कालावधीच्या सरासरीच्या तुलनेत एकशे सहा टक्के पावसाची शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात आली आहे. सामान्य पाऊस शहाण्णव ते एकशे चार टक्के असतो, मात्र यंदा मान्सूनसाठी वातावरण अनुकूल आहे. त्यामुळे सामान्यपेक्षा अधिक एकशे चार टक्क्याहून अधिक पाऊस होण्याची I am D अर्थात भारतीय हवामान विभागाकडून सांगण्यात आलं आहे. एक सप्टेंबर ते तीस सप्टेंबर या काळात हा पाऊस होणार आहे. नैऋत्य मोसमी वाऱ्यामुळे येणारा पाऊस सत्याऐंशी सेंटीमीटर असून ही चारही महिन्याची सरासरी असल्याचं सांगण्यात आलं आहे. आठ जूनपर्यंत मान्सून येण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. I am डीचे महासंचालक मृत्युंजय महापात्रा यांनी दिलेल्या माहितीनुसार एकोणीसशे एकाहत्तर ते दोन हजार वीसपर्यंतच्या पावसाच्या आकडेवारीनुसार नवीन दीर्घकालीन सरासरी सामान्य असल्याचं जाहीर केलं असून त्यानुसार एक जून ते तीस सप्टेंबरपर्यंत सरासरी संपूर्ण देशात एकूण पाऊस सत्याऐंशी सेंटीमीटर असणार आहे. नैऋत्य मोसमी पावसाची संभाव्यता एकसष्ट टक्के सामान्यपेक्षा जास्त असेल.